शरद पवार सध्या कोल्हापूरच्या 4 दिवसीय दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान कागलमध्ये मोठा राजकीय डाव खेळून त्यांनी समरजित घाटगेंना स्वतःकडे खेचून आणलंय. कागलमध्ये शरद पवारांचा हा डाव सक्सेसफुल होईल का नाही ही गोष्ट नंतरची आहे, पण या सगळ्यात अडचण झाली आहे ती जयंत पाटलांची. ती कशी जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. राजकारणापलीकडची मैत्री जपण्यात या देशात महाराष्ट्र क्रमांक 1 वर आहे. सुसंस्कृत आणि सभ्य राजकारण ही महाराष्ट्राची परंपरा राहिली आहे. यशवंतरावांनी या परंपरेला अधिक उदात्त केलं आणि महाराष्ट्राच्या अनेक सर्वपक्षीय नेत्यांनी राजकारणाच्या पलीकडची मैत्री जपली आणि म्हणून या वृक्ष राजकारणात कुठेतरी मनाला प्रसन्नता देणारी एक हिरवळ जाणवते. राजकारणातल्या मैत्रीची अनेक उदाहरणं आपण पाहिली आहे. महाराष्ट्रातील त्यापैकीच एक जोडी आहे ती jayant patil आणि hasan mushrif यांची. पण आता याच मुश्रीफांचा जयंत पाटलांना करेक्ट कार्यक्रम करावा लागणार आहे. समरजित घाटगे यांनी अखेर तुतारी फुंकली आहे. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या उपस्थितीत गैबी चौक येथे राष्ट्रवादीत त्यांनी प्रवेश केला. या भाषणादरम्यान बोलत असताना घाटगे यांनी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांना खास शैलीत चिमटा काढलाय. पक्षप्रवेश केल्यानंतर घाटगे यांनी यंदा विधानसभा निवडणुकीत शेवटची सभा ही गैबी चौकातच होणार आहे, कारण शेवटची सभा ही महत्त्वाची आहे. या सभेला jayant patil यांनी उपस्थित राहावं, कारण मागच्या वेळी याच गैबी चौकातून त्यांनी माझा करेक्ट कार्यक्रम केला होता. यंदा याच चौकातून आपण त्यांचा म्हणजे मुश्रीफांचा करेक्ट कार्यक्रम करायचा आहे, त्यामुळे तुम्ही ठरवा, गैबी चौकात सभा घ्यावीच लागेल, अशा शब्दांमध्ये घाटगे यांनी जयंत पाटलांना आठवण करून दिली आहे. jayant patil आणि hasan mushrif यांची मैत्री अवघ्या महाराष्ट्रानं पाहिली आहे. पक्ष फुटीपूर्वी त्यांच्या मैत्रीची अनेक उदाहरणं देखील आहेत. पक्ष फुटल्यानंतर हे दोघेही एकमेकांच्या विरोधात झाले, मात्र त्यापूर्वी झालेल्या विधानसभांमध्ये jayant patil हे आपल्या प्रचारातून वेळात वेळ काढून मुश्रीफ यांच्या प्रचारासाठी कागल विधानसभा मतदारसंघात 2 सभा घ्यायचे आणि मग मागे राहतील ते मुश्रीफ कसले. मुश्रीफही आपल्या दोस्ताचा प्रचार करण्यासाठी इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात सभा घेत असल्याचा इतिहास आहे. मात्र आता चित्र 360 अंशात बदललंय. आता हेच एकमेकांचे दोस्त एकमेकांच्या विरोधात प्रचारादरम्यान कशा भूमिका घेतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. दिलेली माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा Civic Mirror.